नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुण्यात तनिषा भिसे या महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबांनी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनावर गंभीर आरोप केले होते. गर्भवती असलेल्या तनिषा भिसे यांच्या उपचारासाठी कुटुंबांकडून दहा लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. पण पैशाअभावी वेळेत उपचार न दिल्यानं तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबाने केलाय. दरम्यान पुण्यात घडलेल्या या प्रकरणाची सध्या राज्यभरात चर्चा होत असून अनेकांनी या घटनेनंतर रुग्णालयावर टीका केली होती. यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या व्यवस्थापनाने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी चार सदस्यांची चौकशी समिती स्थापन केली होती. आता या चौकशी समितीचा अहवाल समोर आलाय. मूल दत्तक घेण्याचा सल्ला या अहवालामध्ये तनिषा भिसे दोन हजार वीस पासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार घेत होत्या असं म्हटलं आहे. त्याचबरोबर भिसे यांच्यावर दोन हजार बावीस साली एक शस्त्रक्रियाही झाली असून यामध्ये त्यांना खर्चाच्या पन्नास टक्के रकमेची सूट देण्यात आल्याचंही अहवालात म्हटलं आहे. दरम्यान या चौकशी समितीच्या अहवालात असेही म्हटलं आहे की या पीडित महिलेची सुखरूप प्रसूती होण्याची शक्यता नसल्यानं रुग्णालयाने त्यांना मूल दत्तक घेण्याचा सल्ला दिला होता. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी समितीच्या अहवालात दावा करण्यात आला आहे की पीडित महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी दर सात दिवसांनी यायला सांगितले होते, पण पीडित महिला तपासणीसाठी येत नव्हती. पीडित महिलेने तपासणी केली नाही. रुग्णालयाच्या अहवालात म्हटलं आहे की सर्व रुग्णालयामध्ये असा संकेत असतो की आई आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी प्रसूतीपूर्व तपासणी कमीत कमी तीन वेळा करून घेणे आवश्यक असते, पण पीडित महिलेने ही तपासणी केली नाही. पंधरा मार्च रोजी पीडित महिला इंदिरा I V एफचे रिपोर्ट घेऊन डॉक्टर घेसास यांना भेटली होती. अतिशय जोखमीच्या आणि धोकादायक गर्भधारणेबाबत डॉक्टर घेसास यांनी त्यांना माहिती दिली. तसेच त्यांना दर सात दिवसांनी तपासणीस बोलावलं. त्याप्रमाणे त्यांनी बावीस तारखेस येणं अपेक्षित होतं, परंतु त्या तपासणीसाठी आल्या नाहीत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी समितीचा अहवाल येण्यापूर्वी रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी माध्यमांशी बोलताना सदर प्रकरणात जी माहिती समोर आली आहे ती दिशाभूल करणारी आहे. चौकशी यंत्रणा आम्ही सर्व ती माहिती देणार आहोत असं देखील सांगितलंय. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.